नमस्कार, मी Rajesh Borkar. काल मी चासच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये गेलो होतो. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये माझ्या मुलीला मांजर चावल्यामुळे मी त्या ठिकाणी गेलो होतो. सकाळी 9 वाजता गेलो होतो. 10, 10:15 वाजता डॉक्टर आले. त्यांची वाट पाहिली, ते आले. तर आपत्कालीन परिस्थिती होती, त्या ठिकाणी डॉक्टर नव्हते. मग हे फक्त नावापुरतंच हे आरोग्य केंद्र चालवतात का काय, हा त्या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला. चासच्या आरोग्य केंद्राची नेमकी वेळ काय आहे, वेळापत्रक ठरलेलं आहे की नाही हे समजत नाही. तिथं बोर्ड लिहिलेलं आहे 9 वाजता डॉक्टर येणार, परंतु 10-11 वाजेपर्यंत सुद्धा त्या ठिकाणी डॉक्टर येत नाहीत. माझ्या मुलीला त्या ठिकाणी लस द्यायची होती, परंतु तिथं लस उपलब्ध नव्हती. मग आम्हाला डॉक्टरांनी केडगावला रेफर केलं. केडगाववाल्यांनी आम्हाला सिव्हिलला जायला सांगितलं. तर ही व्यवस्था, हे कोणती व्यवस्था आहे मला काही समजलं नाही. आम्ही ग्रामीण भागातले लोक म्हणजे दुय्यम दर्जाचे नागरिक आहोत का? प्रशासन शासनाला आम्हाला आरोग्य सुविधा द्यायच्यात की नाही हा प्रश्न निर्माण होतो. कारण वेळेवर आम्हाला औषधं उपलब्ध होत नाहीत, लस उपलब्ध होत नाही, डॉक्टर उपलब्ध होत नाही. मग आम्ही करायचं काय? आम्ही प्रत्येक वेळेस काय शहराकडे धावायचं का? त्यामुळं प्रशासनाने याची गंभीरपणे दखल घ्यावी. डॉक्टर, लस, औषधं आम्हाला आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्येच उपलब्ध करून द्यावीत ही मी त्यांना विनंती करतो. अन्यथा आम्हाला आमच्या काही लोकप्रतिनिधींना सांगून, गावातल्या लोकांना सांगून, आसपासच्या लोकांना सांगून तुमच्या विरुद्ध एक प्रभावी जन आंदोलन उभा करावं लागेल, हे नक्कीच आहे. BDO साहेबांनाही याच्या माध्यमातून विनंती आहे, जिल्हा परिषदेच्या प्रशासनालाही विनंती आहे की आपण आमच्या चास प्राथमिक आरोग्य केंद्राकडे चांगल्या पद्धतीने लक्ष द्यावं, जेणेकरून आम्हाला संपूर्ण आरोग्य सुविधा उपलब्ध होतील. ग्रामीण भागातल्या लोकांनी जायचं कुठं? जर ग्रामीण भागात आरोग्य केंद्र असताना आम्हाला जर खाजगी दवाखान्यात जावं लागलं आणि 2,500-2,500, 3-3 हजाराच्या लसी घ्याव्या लागल्या तर ही पद्धत चुकीची आहे. आम्हाला तुम्ही आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपलब्ध करून द्यावेत. डॉक्टरांनाही विनंती आहे की आपण वेळेवर या, आपण प्रशासनाचा शासनाचा पगार घेता, आपण वेळेवर यायला हरकत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.